आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीवाडी येथील सिद्धिविनायक चौक येथे कदमवाडी ते सांगलीवाडी जाणाऱ्या रस्त्यावरून जाऊन निगराणी करत असताना एक इसम हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल जवळ थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव सुदीप अशोक चौगुले, वय 37 वर्ष, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्याच्याकडे असलेल्या मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता काही दिवसापूर्वी माळवाडी गावातील आठवडा बाजारातून सदरची मोटरसायकल चोरी केली होती. ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी तो सांगलीवाडी येथे आला असल्याची कबुली त्याने दिली. त्यास आणखी विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता सांगितले की त्याने मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी काही मोटरसायकली चोरी केलेल्या आहेत. त्या मोटरसायकली त्याने त्याचे वसगडे गावचे हद्दीत असलेल्या शेतात लावलेल्या आहेत. त्या मोटरसायकली विक्री करावयाच्या आहेत म्हणून त्यातील एक मोटरसायकल घेऊन तो आज रोजी विक्रीकरता आलो असल्याचे सांगितले. लागलीच दोन पंचांसमक्ष नमूद दोन्ही ठिकाणचा पंचनामा करून एकूण 9 मोटरसायकली ताब्यात घेऊन तसा सविस्तर पंचनामा करण्यात आला. सदरच्या मिळालेल्या मोटरसायकलींबाबत पोलीस स्टेशनचे क्राईम अभिलेख पडताळले असता भिलवडी, पलूस, सांगली शहर, जत, कडेगाव तसेच चिंचणी, वांगी पोलीस ठाणे मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी भिलवडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आल्यानंतर भिलवडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी आरोपी हा अटकेमध्ये असताना त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने वेगवेगळ्या ठिकाणावरून आणखी काही मोटरसायकली चोरीबाबतची कबुली दिली. लागलीच भिलवडी पोलीस ठाण्याकडील गुन्ह्याचे तपासी अंमलदार यांनी दोन पंचांसमक्ष वेगवेगळ्या गुन्ह्यातील आणखी 12 मोटरसायकली सविस्तर पंचनाम्याने जप्त केल्या असून सदर आरोपीकडून आतापर्यंत एकूण 21 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. पुढील तपास भिलवडी पोलीस ठाणे करत आहेत. सदर आरोपी यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड नसून तो आठवडी बाजार, गर्दीची ठिकाणे जास्त वाहने असलेली पार्किंगची ठिकाणे, बियर बार अशा ठिकाणाहून मोटरसायकली चोरीत असे. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली तसेच जिल्ह्यातील पोलीस ठाण्याकडून वेगवेगळी पथके नेमण्यात आलेली आहेत. त्यामुळे नागरिकांना पोलीस प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येते की आपल्या मोटरसायकलीचे जुने लॉक खराब झाले असल्यास ते वेळेवर बदलून घ्यावे. तसेच मोटरसायकलीला दुसरे लॉक लावल्यास वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालता येईल. पोलीस प्रशासन आणखीन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. कारवाई करणारे अधिकारी आणि अंमलदार माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, भिलवडी पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा police head constable Nagesh Kanchale, Basavaraj Shirgupi, Sandeep Patil, Atul Mane, Arun Patil, police Naik Sushil Mhaske, Shridhar Bagdi, police constable Suraj Thorat, Pramod Sakharpe, Ruturaj Holkar, Sumit Suryavanshi, Vinayak Sutar, police constable Ganesh Shinde, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा police head constable Mahesh Gharte, Pravin Sutar, police Naik Bhausaheb Jadhav, police constable Dheeraj Khode, Santosh Jadhav, Bhilwadi police Thane police constable captain Saheb Gundwade, Vivek Salunke, cyber police Thane.
आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर 79/2024 या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण 21 मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या त्या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर, सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका.